नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय Saam T V Saam Sanjeevani या आरोग्य विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. कॅन्सर अतिशय गंभीर स्वरूपाचा आजार आहे, हा पूर्ण बरा होऊ शकत नाही असं सुद्धा म्हणतात. मात्र कॅन्सरविषयी अनेक जण भीतीसुद्धा बाळगून आहेत, पण आजच्या काळात हा कॅन्सर किंवा हा कर्करोग बरा होऊ शकतो होय की नाही याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत, साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत अनुभवी रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर अमोल पवार. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर अमोल, स्वागत तुमच्या आमच्या स्टुडिओत.
Thank you.
Doctor Amol यांची थोडक्यात ओळख करून देते. नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात रेडिएशन ऑन्कोलॉजीमध्ये त्यांनी एम डी पूर्ण केलं आहे. तसंच रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट म्हणून ते गेली सात वर्षाहून अधिक काळ सेवा पुरवतात आणि त्यानंतर त्यांनी मुंबईतील कामा हॉस्पिटल तसंच अल्ब्लाब्लेस हॉस्पिटल आणि sir J J group of hospitals Byculla आणि sir Harkisandas Narottamdas foundation Reliance hospital यासारख्या अग्रगण्य हॉस्पिटल्समध्ये रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट म्हणून आपली सेवा दिली आहे. तसंच प्रिसिजन रेडिओथेरपीद्वारे उत्कृष्ट ट्यू ट्यूमरचं नियंत्रण करण्यात त्यांचा हातखंडा आहे, ते प्रवीण आहेत. तसंच सर्व प्रकारच्या कॅन्सरवर उपचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रेडिएशन थेरपीमध्ये ते अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर आहेत. ऑन्कोलाईफ कॅन्सर सेंटर चिपळूणच्या आणि साताराच्या या शाखांमध्ये ते आपली वैद्यकीय सेवा पुरवतात. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत की कर्करोग म्हणजे नेमकं काय आणि भारतात हे कर्करोगाचं प्रमाण जे आहे ते दरवर्षी का वाढतं आहे. डॉक्टर अमोल, पुन्हा एकदा आपलं स्वागत. डॉक्टर, कर्करोग म्हणजे काय? खरं तर पेशींची अनियंत्रित वाढ एवढंच आम्हाला माहिती आहे, पण हे आणखी विस्तारितपणे सांगाल का प्लीज?
आपल्या शरीरात विविध पेशी असतात, जशी त्वचेची पेशी आहे, तोंडाच्या आतल्या आवरणाची पेशी आहे किंवा स्तनाच्या दूध दुग्धग्रंथीच्या आवरणाची पेशी आहे आणि बोनची पेशी आहे, नर्व्सची पेशी आहेत. अशा प्रत्येक प्रकारच्या पेशीमध्ये अमर्याद आणि अनियंत्रित वाढ झाली, जर त्याच्या डी एन एमध्ये काही बिघाड झाला असेल तर त्याच्यामध्ये अशा प्रकारची वाढ होऊ शकते. आणि जी वाढ पेशींची वाढ जी झालेली असते त्या पेशी खूप अपरिपक्व असतात. आणि त्या त्या पेशी पेशी ज्या आहेत त्या खूप अपरिपक्व असतात आणि त्या कोणतेही काम करण्यालायक नसतात. त्यामुळे शरीरात त्यांची गाठ तयार होते आणि त्यांचा जो लाईफ स्पॅन असतो तो लाईफ स्पॅन हा नॉर्मल पेशींच्या प्रमाणे लाईफ स्पॅन न ठरता त्या अमर्यादपणे वाढत राहतात.
आणि त्यामुळे आपल्या शरीरात काही गाठी तयार होतात, त्याला आपण कर्करोग असं म्हणतो. कर्करोग कोणत्याही अवयवात तयार होऊ शकतो, कारण प्रत्येक पेशींमध्ये डी एन ए असतो आणि त्या डी एन एमध्ये बिघाड झाला किंवा गुणसूत्रांमध्ये बिघाड झाला तर त्यामध्ये कर्करोग तयार होतो. आणि आता भारतामध्ये ह्या कर्करोगाचं प्रमाण का वाढत चाललं आहे, तर आपल्या ब जीवनशैलीमध्ये पाश्चिमात्य जीवनशैलीचा खूप प्रभाव पडत चाललेला आहे. जसं की खूप मद्यपान करणं, खूप तंबाखूजन्य काही पदार्थांचं सेवन करणं किंवा ज मसालेदार स्पायसी फूड खाणं आणि कामाचे वेळ, कामाचे काही ताणतणाव वाढणं, झोपेचा अभाव, त्याचप्रमाणे आपले जीवनशैलीमध्ये व्यायाम व्यायामाचा अभाव, या सर्व गोष्टींमुळे आपल्याला कर्करोगाची बाधा होताना दिसते. I C M आरचा जो आता रिसर्च रिपोर्ट आहे त्या रिपोर्टप्रमाणे येणाऱ्या काही वर्षांमध्ये म्हणजे अगदी दोन हजार पन्नासपर्यंत कॅन्सर किंवा कर्करोग हा साथीच्या रोगात रूपांतर करेल असा त्यांनी अंदाज व्यक्त केलेला आहे.
योग्य वेळ म्हणजे कुठली ती योग्य वेळ आहे की आपण आता ऑन्कोलॉजिस्टला जाऊन भेटलं पाहिजे?
कॅन्सर पेशंट्सला म्हणजे आपल्याला काही का कॅन्सर सदृश सिम्पटम्स असतात, त्याला आपण काही लक्षणं म्हणतो. ती लक्षणं काय असू शकतात, तर तोंडामध्ये एखादी जखम आहे, जिभेवरती एखादी जखम आहे, ती खूप दिवसांपासून बरी होत नाही, एखाद्या उदाहरणार्थ दोन तीन आठवड्यापासून ती जखम तशीच आहे किंवा दोन तीन आठवड्यांपेक्षा अधिक काळ असणारा खोकला, थुंकीवाटे पडणारे रक्त, गिळताना होणारा त्रास, त्याचबरोबर अतिसार असणे, दोन ते तीन आठवड्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी अतिसार असणे, उलट्यांचं प्रमाण, पोटाचा घेर वाढणे, भूक कमी होणे, त्याचप्रमाणे जे वजन कमी होणे, असे काही लक्षणं आपणास दिसत असतील आणि ती दोन ते तीन आठवड्यापेक्षा जास्त कालावधीसाठी जर आपल्याकडे दिसत असतील तर कृपया करून आपण दुर्लक्ष न करता कर्करोग तज्ज्ञांकडे जाऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन्स करून प्रॉपर त्याचं निदान झाल्यानंतर त्याचे उपचार चालू करण्यात यावेत.
अच्छा, सगळ्यात महत्त्वाचं, कर्करोगाच्या डायग्नोसिससाठी, निदानासाठी काही टेस्ट आहेत, चाचण्या आहेत, तर त्या काय आहेत?
कर्करोग चा चाचणी निदानासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्करोग तज्ज्ञांकडून क्लिनिकल एक्झामिनेशन होणं खूप गरजेचं आहे. त्याला आपण डायरेक्ट तपासणी करणं असं म्हणतो. ती तपासणी त्याच्याबरोबर प्रामुख्याने बायोप्सी नावाची एक तपासणी येते. बायोप्सी म्हणजे काय, तर गाठीतील काही तुक पेशींचा तुकडा आपण काढून तपासणीसाठी पाठवतो. त्याचबरोबर इमेजिंग, इमेजिंग म्हणजे जे काही स्कॅन्स असतात, जसं सोनोग्राफी आहे, सी टी स्कॅन्स आहे, एम आर I आहेत, पेट सी टी स्कॅन आहे, या प्रकारचे स्कॅन्स आपण करून त्याचं स्टेजिंग म्हणजे कोणत्या टप्प्यामध्ये आजार पोचला आहे याची इत्यंभूत माहिती मिळवतो आणि त्यानंतर आपण उपचाराबद्दल त्याचा निर्णय घेऊन उपचार सुरू करण्याचं बघतो.
अच्छा, मला एक सांगा, या कर्करोगाच्याच निदानासाठी किंवा त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी सी टी स्कॅन किंवा एम आर I सारख्या पण तपासण्या आहेत, मात्र या स्कॅन्सच्या व्यतिरिक्त एक पेट सी टी स्कॅन जे आहे ते या दोन चाचण्यांच्या तुलनेत किती प्रभावी आहे?
पेट सी टी स्कॅन ही अशी तपासणी आहे की याच्यामध्ये एकतर पूर्ण बॉडीचं स्कॅन होतो आणि एक रेडिओ ट्रेसर नावाचं एक औषधाचं इंजेक्शन आपण पेशंटला दिलं जातं, जेणेकरून ते इंजेक्शन जे आहे ते कॅन्सरच्या पेशींमध्ये, स्पेसिफिकली कॅन्सरच्या पेशींमध्ये ते शोषलं जातं आणि त्या वेगळ्या रंगाने आपल्याला कॅ त्या फिल्ममध्ये दिसतात. त्यामुळे होतं काय की आपल्याला त्याचा अचूक टप्पा कुठला आहे, कोणता स्टेजमध्ये आहे कॅन्सर हे आपल्याला कळतं. आणि असं नाही आहे की पेट सी टी स्कॅनच सर्व कर्करोगांच्या पेश पेश पेशंटसाठी करणं करायला गरजेचं आहे. सी टी आणि एम आर आय हे सुद्धा खूप महत्त्वाचे तपासण्या चाचण्या आहेत. जसं की आपण हेड अँड नेक कॅन्सर्स असतात, जिभेचा असेल किंवा हिरडीचा असेल, तोंडाचा कॅन्सर असेल आणि तो प्राथमिक स्तरावर आपल्याला लक्षात आला असेल आणि तो पेशंट आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये आला असेल तर त्यावेळी आपण क सी टी आणि एम आर आयवरती आपण त्याचे उपचार सुरू करतो. त्याचबरोबर सर्जन्स जे शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर्स आहेत त्यांना काही वेळेला जवळपासचे जे क्रिटिकल ऑर्गन्स आहेत, म्हणजे खूप महत्त्वाचे जे स्ट्रक्चर्स आहेत त्याच्यामध्ये तो ट्यूमर आतमध्ये घुसला आहे का किंवा इन्व्हेजन झालं आहे का हे सुद्धा कन्फर्म करण्यासाठी आपल्याला बऱ्याचदा एम आर आयची गरज पडते. तर सरसकट पेट सी टी सर्वांना लागेलच असं नाही, परंतु पेट सी टी स्कॅननी आपल्याला स्टेजिंग खूप चांगल्या पद्धतीनं कळतं. त्यामुळे आपण प्रेफरेबली पेट सी टी scan करावा लागतो आपल्याला.
कॅन्सर पेशंट्ससाठी रेडिएशन ची ही जी थेरपी आहे जी तुमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे, दोन्ही शाखांमध्ये आहे ही उप थेरपी, तर ही घेणं किती महत्त्वाचं असतं त्या त्या कॅन्सरच्या स्टेजला?
कॅन्सर <clears throat> म्हटल्यानंतर आपल्याला फक्त रेडिएशन थेरपीच उपयोगी पडते असं नाही किंवा कोणतंही एकच ट्रीटमेंट मोडॅलिटी उपलब्ध म्हणजे उपयोगी पडते असं नाही, तर त्याच्यामध्ये मल्टी मोडॅलिटी ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. मल्टी मोडॅलिटी याचा अर्थ काय की सर्व प्रकारच्या तज्ज्ञांकडून, म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट म्हणजे किमोथेरपीचे तज्ज्ञ, शस्त्रक्रियेचे तज्ज्ञ त्यांना आपण ऑन्कोसर्जन म्हणतो आणि रेडिएशनचे तज्ज्ञ आपण रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट म्हणतो. तर तिन्ही मोडॅलिटीच्या ट्रीटमेंट्स आपणास गरजेच्या असतात बऱ्याचदा, त्यामुळे मल्टी मोडॅलिटी ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं राहतं. तर याच्यामध्ये प्रत्येक कॅन्सरची स्टेज पहिल्यांदा तपासली जाते आणि त्या स्टेजवरून काही वेळेला असं होतं की दुर्मिळ कॅन्सरचे प्रकार असतात, त्यावेळी आपल्याला तिन्ही मोडॅलिटीच्या लोकांना एकत्र बसवून आपल्याला पेशंटसाठी कोणता ट्रीटमेंट पहिल्यांदा करायची आहे याचा अंदाज घ्यावा लागतो आणि त्याच्यावरून आपण ठरवतो की ही ट्रीटमेंट पहिल्यांदा सुरू करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपल्याला शौचाच्या जागेचा कॅन्सर असेल, त्याला आपण रेक्टल कॅन्सर म्हणतो, तर याच्यामध्ये बऱ्याचदा आपण पहिले रेडिएशन आणि किमो करतो आणि त्यानंतर सर्जरी करतो, जेणेकरून पेशंटला शंभर टक्के रिझल्ट मिळेल, शंभर टक्के क्युअर होऊ शकतो. तर अशा प्रकारे हे काय असं फिक्स कुठल्याच आजारासाठी नाही आहे की ऑपरेशन किंवा रेडिएशन किंवा किमोथेरपी ह्या तिन्ही मोडॅलिटी एकत्रितरित्या लागू शकतात.
आता रेडिएशन थेरपी सगळ्यात ॲडव्हान्स थेरपी, यात पण बरे बरीच आधुनिकता आली असतील किंवा ॲडव्हान्सेस आले असतील, पण प्रत्येक थेरपीचे काही परिणाम, जर चांगले परिणाम असतील तर त्याचे दुष्परिणामही असू शकतात, तर ते काय आहेत?
<clears throat> Basically radiation हे काम कसं करतं, तर रेडिएशनच्या माध्यमातून आपण हाय एनर्जीचे एक्सरेज म्हणजे खूप जास्त ऊर्जा असलेले क्षकिरणांचा मारा ट्युमर सेल्सवर करतो आणि त्यामध्ये ट्युमर सेल्समधून जो डी एन ए असतो त्याचं ब्रेक झाल्यानंतर ती टिश्यू किंवा ट्युमर सेल्स मरण पावते. अशा प्रकारे ट्युमर कंट्रोल केला जातो. त्याचबरोबर याचा जो साईड इफेक्ट आहे तो नॉर्मल पेशींवर देखील अशाच पद्धतीने होऊ शकतो रेडिएशनद्वारे. तर दोन्ही गोष्टी असल्यामुळे म्हणजे रेडिएशनमुळे साईड नॉर्मल टिश्यूचे नॉर्मल पेशींचं सुद्धा डी एन ए डॅमेज झाल्यामुळे आपल्याला जे दिसतात ते साईड इफेक्ट दिसतात. उदाहरणार्थ रेडिएशन ज्या झा भाग भागामध्ये करतोय ती त्वचा काळी पडणे किंवा तोंड येणे किंवा गिळण्यास त्रास होणे किंवा आवाजात होणारा बदल, उलट्या मळमळ होणे. जर पोटाच्या भागाला आपण रेडिएशन करत असू, ओटी पोटाच्या भागाला करत असू तर तिथेच अतिसार होणे, परत उलटीचा वगैरे त्रास होणे, या प्रकारचे साईड इफेक्ट्स किंवा दुष्परिणाम दिसू शकतात. यातले बरेचसे दुष्परि दुष्परिणाम हे तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. कायम स्वरूपाचं फक्त हेअर लॉस आहे, जसं की ज्या भागाला आपण उदाहरणार्थ तोंडाच्या कॅन्सरमध्ये आपण जर रेडिएशन करत असू तर दाढीचे केस हे परमनंटली जातात किंवा तोंडात लाळ लाळेचं प्रमाण कमी होणे, तोंड सुकणे, तर हा सुद्धा बऱ्यापैकी परमनंट साईड इफेक्ट आहे. या व्यतिरिक्त बाकी जे काही साईड इफेक्ट्स आहेत ते तात्पुरते असतात, म्हणजे ट्रीटमेंट केल्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर हे सर्व साईड इफेक्ट्स नाहीसे होतात.
नक्की सर, आपण डॉक्टर अमोल यांच्याकडनं आणखी या थेरपीविषयी जाणून घेणार आहोत, तसंच ऑन्कोलाईफ कॅन्सर सेंटरविषयी सुद्धा आणखी इथे काय काय सुविधा उपलब्ध आहेत ते सुद्धा जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी साम संजीवनीमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर आपलं स्वागत. कॅन्सर बरा होऊ शकतो का आणि त्यासाठी काय काय उपचार पद्धती आहे, तसंच आपण आणखी काय काय आधुनिकता या सगळ्यात आलेली आहे त्याबद्दल आपण डॉक्टर अमोल पवार यांच्याकडनं जाणून घेतोय. अमोल पवार हे रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर अमोल, आणखी एक एक सर्वसमावेशक जर कॅन्सर ट्रीटमेंट सेंटर आपल्याला गाठायचं असेल किंवा ते पाहायचं असेल, तिथे उपचार घ्यायचे असतील तर त्याची वैशिष्ट्य काय असायला हवीत?
सर्वसमावेशक किंवा त्याला आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह मल्टीमोडॅलिटी कॅन्सर सेंटर असं बोलतो. तर त्याच्यामध्ये मघाशी मी जसं बोललो की मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट, ऑन्कोसर्जन म्हणजे शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर आणि त्याचबरोबर रेडिएशनचे डॉक्टर, त्याच्याही बरोबर डेंटिस्ट, न्यूट्रिशनिस्ट, त्याच्यानंतर सायकोलॉजिकल आणि बिहेवियरल थेरपीचे स्पेशलिस्ट, फिजिओथेरपिस्ट इत्यादी सर्व डॉक्टरांची टीम पूर्णपणे हे सर्वसमावेशक किंवा कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर सेंटरमध्ये उपलब्ध असतात. आणि त्याचा फायदा आपल्याला असा मिळतो की प्रत्येक टप्प्याला ह्या सर्वांच्याकडून काय काय कॉम्प्लिकेशन्स किंवा साईड इफेक्ट्स येऊ शकतात याची चर्चा करून त्या पेशंटसाठी बेस्ट पॉसिबल आउटकम आपल्याला देता येतो. आणि ही अंडर वन रूफ म्हणजे एका छताखाली ह्या सर्व सुविधा उपलब्ध होतात. यामध्ये इन्व्हेस्टिगेशन्सचाही पार्ट आहे, जसं P E T C T, C T scan, M R I, biopsy, endoscopy म्हणजे दुर्बिणीने काही वेळा तपासणी करावी लागते. आणि त्याचबरोबर ह्या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, ह्या सर्वांची टीम जेव्हा एकत्रितरित्या एखाद्या कॅन्सर पेशंटसाठी ट्रीटमेंट प्लॅन करते तेव्हा ती सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट असते.
यानंतर आपण काही मिथ्स अँड फॅक्ट्सकडे येऊया. म्हणजे बरेच गैरसमज आहेत, समज आहेत रेडिएशन थेरपीविषयी, तर त्या त्याविषयी थोडं आणखी आम्हाला सांगा.
रेडिएशनचे बऱ्याच बऱ्यापैकी मिथ्स आहेत लोकांमध्ये की रेडिएशन म्हणजे एखाद्या गोष्टीच्या द्वारे चटका दिला जातो किंवा भाजण्यात येतं किंवा हीट जनरेट होते आणि त्या रेडिएशन ही खूप पेनफुल प्रोसिजर आहे आणि त्याच्यामध्ये रेडिएशन दिल्यानंतर रिकरन्सेस होतात, आजार परत होतो, वाढतो. ही हीच ह्या सर्व चुकीच्या संकल्पना आहेत. रेडिएशन ही टोटली पेनलेस प्रोसिजर असते, म्हणजे अगदी पेशंट झोपल्यानंतर अजिबात त्याला काही जाणवत नाही, कारण हे क्षकिरणांचा मारा असतो. ज्याप्रमाणे आपण एक्सरे करण्यासाठी जातो, एक्सरेची तपासणी, त्याच्यामध्ये जसं आपल्याला जाणवत नाही, जेव्हा आपल्या शरीरातून एक्सरेज पास होतात तेव्हा आपल्याला जसं जाणवत नाही त्याचप्रमाणे रेडिएशन करताना सुद्धा काहीही कसलाही त्रास जाणवत नाही. जसजसे रेडिएशन पुढे जातील तसतसे मघाशी मी सांगितल्याप्रमाणे हे साईड इफेक्ट्स काही दिसू शकतात. त्याचबरोबर रेडिएशन केल्याने रिकरन्स होतो किंवा आजार परत वाढतो ही संपूर्ण चुकीची संकल्पना आहे. आणि रेडिएशनमध्ये कुठल्याही गरम वस्तूने किंवा तिथे हीट जनरेट करून ती ट्युमर ट्रीटमेंट केली जाते असं नाही. हे टोटली नॉर्मल टेम्परेचरला आपण पेनलेस प्रोसिजर या पद्धतीने ही ट्रीटमेंट करत असतो.
अच्छा डॉक्टर अमोल, एका कॅन्सर पेशंटसाठी जो अंडर ट्रीटमेंट आहे त्याच्यासाठी ट्यूमर बोर्ड मीटिंग ही किती महत्त्वाची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे फायदे काय आहेत?
ट्युमर बोर्ड मीटिंग हे एक डॉक्टरांचं पॅनेल असतं, तज्ज्ञ डॉक्टरांचं पॅनेल असतं. त्या पॅनेलमध्ये मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट, रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आणि ऑन्कोसर्जन, त्याचबरोबर डेंटिस्ट, फिजिओथेरपिस्ट, सायकोथेरपिस्ट आणि फिजिओ फिजिओथेरपिस्ट या सर्वांची टीम या ठिकाणी एखाद्या दुर्मिळ कॅन्सरच्या बाबतीत किंवा लोकली ॲडव्हान्स्ड आहे किंवा तो थोडासा पुढे गेलेला आहे, जो ऑपरेशनच्या बाबतीत काही वेळेला शंका असतात की हा पूर्णपणे निघेल की नाही, शंभर टक्के आजार त्यातून काढू शकू की नाही, तर काही वेळेला ऑपरेशनच्या पूर्वी आपल्याला किमोथेरपी द्यावी लागते किंवा रेडिएशन थेरपी द्यावी लागते. या प्रकारचे जे निर्णय असतात हे तिघांच्या ती तीनही मोडॅलिटी ज्या मेन मोडॅलिटीज आहेत आपल्या, किमोथेरपी, रेडिएशन आणि सर्जरी, या तज्ज्ञांच्याद्वारे डिस्कस होऊन त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात चांगला काय ऑप्शन देता येईल ट्रीटमेंटचा तो त्याच्यामध्ये आपण निवड निवडू शकतो. आणि हा निवडल्यानंतर शक्यतो आपल्याला सेकंड ओपिनियनची गरज भासत नाही. महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारचं सेकंड ओपिनियन घ्यायची गरज आपल्याला भासत नाही.
ते आहे. सातारा आणि चिपळूणचं जे सेंटर आहे तिथे तुम्ही सेवा पुरवता, तर जर या सगळ्या कॅन्सरशी संबंधित उपचार पद्धती, या सगळ्या कॅन्सरशी संबंधित ट्रीटमेंट आणि थेरपीज जर तिथे उपलब्ध आहेत तर गरज आहे का दुसरीकडे आणखी कुठे, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी यायची किंवा आणखी कुठल्या मोठ्या शहरात, राज्यात जाण्याची कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी?
रेडिएशन, किमोथेरपी ह्या ट्रीटमेंटच अगोदर खूप लाँग ड्युरेशनच्या ट्रीटमेंट आहेत, म्हणजे एक एक दोन दोन महिन्याच्या ट्रीटमेंट रेडिएशनची चालते. तर अशा वेळी खूप लांब जाण्यामुळे पेशंटची आणि नातेवाईकांची देखील हेळसांड होते. त्याब त्याबरोबरच न्यूट्रिशन किंवा डाएट हा जो फॅक्टर असतो याच्यामध्ये, तो घरच्या घरी राहून पेशंटला जेवढा चांगला मेंटेन करता येतो तो बाहेर जाऊन तो बिघडू शकतो आणि त्याच्यामुळे आउटकम जे आहेत ते आपल्याला चांगले मिळणार नाहीत. त्याचबरोबर ऑन्कोलाईफ कॅन्सर सेंटर सातारा आणि चिपळूण येथे एकदम अद्ययावत आणि मॉडर्न उपचार प्रणाली उपलब्ध आहे. इवन रेडिएशनचे मशीन्स जे आहेत ते अगदी लिनॅकपासून टोमोथेरपीपर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ट्रीटमेंट क्वालिटी कुठेच तेथे कॉम्प्रोमाइज होत नाही. ट्रीटमेंट आपल्याला मुंबईच्या आणि पुण्याच्या लेवलचीच आपल्या घराजवळ साताऱ्यामध्ये आणि चिपळूणमध्ये मध्ये मिळू शकते. त्यामुळे मला नाही वाटत की लोकांनी पुण्याला आणि मुंबईला त्यासाठी जा जायला पाहिजे. हे सर्व आपल्याकडे एक एका छताखाली उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे ऑन्कोलाईफमध्ये. हे मानणं किती योग्य आहे की खरं तर उपचारांपेक्षा प्रतिबंध चांगला, मात्र जेव्हा आता कॅन्सरसारखा आजार आप कुणाला होईल आणि का होईल हे आपण सांगू शकत नाही, मात्र जर उपचारांमध्ये मुळात उपचार घेण्यातच किंवा तो त्याचं निदान होण्यातच, कॅन्सरचं निदान होण्यात उशीर झाला तर किती चान्सेस आहेत तो कर्करोग आणखी शरीरात पसरण्याचे किंवा स्थिती आणखी बिघडण्याचे?
कॅन्सरमध्ये किती लवकर आपण त्या कॅन्सरचं निदान करतो आणि किती लवकर उपचार चालू करतो हे सर्वात महत्त्वाचं आहे. जेवढा वेळ आपण घालवू त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला आउटकम चांगले निघत नाहीत आणि जो आज आजार पूर्णपणे बरा होण्यासारखा असतो तो आजार आपण वेळ घालवल्यामुळे कदाचित उद्या न बरा होण्यासारखं, म्हणजे त्याला आपण not curable या स्टेज हां निरं नियंत्रणाबाहेर जातो आणि मग तो ॲडव्हान्स स्टेजमध्ये गेला की मग आपल्याला फारसे ट्रीटमेंट ऑप्शन्स उपलब्ध राहत नाहीत.
नियंत्रणाबाहेर.
त्यामुळे नक्कीच लोकांनी लवकरात लवकर त्याचं निदान करणं आणि उपचार सुरू करणं गरजेचं आहे.
अच्छा, M P M M M P की सारख्या थेरपीज आहेत किंवा आणखी काही ट्रीटमेंट्स आहेत, तर त्यासुद्धा ऑन्कोलाईफमध्ये उपलब्ध आहेत, त्याविषयी आणखी जरा सविस्तर सांगा.
रेडिएशन, किमोथेरपी ह्या नो डाऊट ह्या कॉस्टली ट्रीटमेंट्स आहेत, ह्या खूप खर्चिक आहेत. तर याच्यासाठी बऱ्याचशा लोकांची अफोर्डेबिलिटी नसते किंवा ग्रामीण भागात आपण पाहतो लोकांचं आर्थिक परिस्थिती तितकी मजबूत नसते. तर त्यावेळी आपल्याला ह्या योजनांचा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होते. आणि ह्या ज्या योजना आहेत एम पी के वाय किंवा M J P J Y किंवा आयुष्मान भारत, या सर्व योजना ऑन्कोलाईफ कॅन्सर सेंटर इथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर हेल्थ इन्शुरन्स जे आहेत त्याच्या अंतर्गतसुद्धा सर्व ट्रीटमेंट आपल्याला ऑन्कोलाईफ कॅन्सर सेंटर इथे उपलब्ध आहे. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे ट्युमर बोर्ड मीटिंग्स, त्याचबरोबर पेट सिटी, हे सगळं एका छताखाली पेशंटला उपलब्ध असल्यामुळे पेशंटला मुंबई पुण्याला जाण्याची खरंच गरज नाही आहे.
अच्छा डॉक्टर अमोल, गेले मला असं वाटतं सात आठ वर्षांपेक्षाही जास्त वर्ष झाली तुम्ही एक रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट म्हणून काम करताय, तर जाता जाता आमच्या प्रेक्षकांना, विशेषतः जे कॅन्सरग्रस्त आहेत त्यांना काय संदेश द्याल थोडक्यात?
कॅन्सरग्रस्त झाल्यानंतर सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो तो पेशंटची मानसिक स्थिती बिघडून जाते. पेशंटला खूप भीती जाणवते, डिप्रेशन येतं आणि त्या डिप्रेशनमुळे ओव्हरऑल फॅमिलीची सुद्धा मानसिक स्थिती खराब होऊन जाते. तर या सगळ्यामध्ये पेशंटची माइंडसेट किंवा त्याची मानसिक स्थितीला आपण घरातल्यांनी, नातेवाईकांनी आधार देणं गरजेचं आहे. त्याच्या मनातील भीती, नैराश्य हे दूर करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर सर्व घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण ठेवणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. म्हणजे ज्या ज्याप्रमाणे ट्रीटमेंट ह्याची महत्त्वाची आहे त्याचप्रमाणे मानसिक आधार या पेशंटला खूप महत्त्वाचा ठरतो.
नक्कीच. तर आपण पाहतोय की कॅन्सर हा बरा होऊ शकतो, मात्र त्याचं निदान व्यवस्थित झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधुनिक उपचार ज्या सेंटरमध्ये, ज्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत आणि जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्याकडनंच तुम्ही उपचार घेतले पाहिजेत. आणि तुम्हाला जर या हॉस्पिटलविषयी आणि आणखी अधिक माहिती घ्यायची असेल किंवा तुम्हाला डॉक्टर अमोल पवार यांना भेटायचं असेल, त्यांच्याकडनं सल्ला घ्यायचा असेल, तर तुम्ही संपर्क क्रमांक जे स्क्रीनवर दिले ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि त्यावर संपर्क साधून तुम्ही डॉक्टर अमोल यांना भेटू शकता. डॉक्टर अमोल, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
Thank you.
यानंतर साम संजीवनीमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.